Hi, welcome to my channel SIDDHIKA LEARNING. आज या ठिकाणी आपण परत मराठी वाचनासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. ही माझी 3 वर्षाची मुलगी आहे. हिच्याकडून मी कशा प्रकारे वाचन करून घेतलं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्ही तुमच्या मुलांना घरी मराठी वाचायला शिकवू शकता. तुमच्या मुलांना जर मराठी अवघड जात असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मुलांना मी कसं वाचन करून घेतलेलं आहे त्या टाईपमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना घरी देऊ शकता. इथे मी पहिले मुलांना मराठी वाचनासाठी अक्षर ओळख होणं गरजेचं आहे. तर अक्षर ओळखवरती मी 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. सिद्धिका, मी माझ्या मुलीकडून कशा टाईपमध्ये करून घेत आहे. तुम्ही 15 दिवस याची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही तुमच्याही मुलांना इझिली मराठी वाचायला येऊ शकते. इथे अक्षरांना गोल करायचं आहे, वेगळे अक्षर शोधायचं आहे. इथे मी ई लिहिले आहे, इथे ई शोधून ईला गोल करायचं आहे. स्टार्ट. ई ई ई इमारत, शाबास. नेक्स्ट आहे क. कला गोल करायचं आहे. कुठे क? खालच्या ओळीमध्ये हे ख ख क, शाबास. हे काय आहे?
ओ.
ओ. ओ अक्षर शोधायचं आहे आणि ओला गोल करायचं आहे. कुठे ओ? मुलांना पहिले अक्षर ओळख होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही 15 दिवस जर मुलांना प्रॅक्टिस केली तर 15 दिवसानंतर मुलांना आपोआप मराठी वाचायला येऊ शकते. जोड्या लावायच्या आहे, तिथे सेम अक्षर शोधायचं आहे मुलांना आणि त्याला जोड्या लावायच्या आहेत. आ, आला जोडी लावायची आहे. आ, आ शोधायचा आहे, शाबास. अम, अम. कधी कधी मुले चुकीच्या अक्षराला जोडी लावतात. नंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर मुलांना आपोआप मराठी वाचायला येऊ शकते. नेक्स्ट आहे ई. ई शोधायचे आहे, ईला जोडी लावायची आहे. वेगवेगळ्या प्रकारचे Worksheet घेतल्यानंतर मुलांना आपोआप मराठी वाचायला येऊ शकते. उ, उ. हे काय आहे?
क.
क शोधून जोडी लाव. पुढे काय आहे?
क.
ग शोधायचं, जोडी लावायची. आता इथे मी अक्षर जोडवा असं लिहिलेलं आहे. तुम्ही हा फॉर्म्युला यूज करून मुलांना अक्षर वाचण्यासाठी देऊ शकता. पहिल्यांदा आपण दोन अक्षरांपासून बनणारे शब्द पाहणार आहोत, नंतर 3 अक्षर शब्द, नंतर काना वगैरे. पुढे जसे जसे आपण वाचायला मुलांना शिकवणार आहोत तसंच मी व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड करून दाखवणार आहे. हे काय?
ग.
घ प्लस र काय होतं? घ घ र काय शब्द तयार झाला?
प्ल. ख ल.
घर. नीट बस. घर कोणता शब्द तयार झाला?
ख ल.
पुढे काय आहे?
ठ.
ढ ग.
ग.
मग काय झालं? ढ ग.
ढ ग.
पुढे व
व.
र.
ल.
मग वर.
व ल. प.
न प न.
प न. क ल.
कर.
क ल. च.
ल.
ल.
च ल.
च ल.
अशा प्रकारे हळूहळू मुलांना तुम्ही वाचण्यासाठी शिकवू शकता.
ञ.
ज.
ज.
ज ग.
ज ग.
मुलांना डेली तुम्ही 5 शब्द दिल्यानंतर 15 दिवसात मुलं आपोआप स्वतःहून वाचायला इंटरेस्टेड होतील आणि वाचायला सुरुवात करतील. 15 दिवसानंतर मुलामध्ये परिणाम दिसू शकतो तुम्हाला. 15 दिवस तुम्ही ॲटलिस्ट 5-5 शब्द तरी मुलांच्याकडून करून घ्यायचे आहेत आणि डेली प्रॅक्टिस करायचे आहेत आणि मुलांना वाचण्यासाठी मदत होते. हे नेक्स्ट पुढे काय आहे?
ब.
ब.
ल.
बस.
ब त. ल.
तळ.
त ल. ल.
हे काय?
हे ल
हेळ आहे. हे छ त.
छ. त ग.
गड.
ग ल.
पुढचा असा एक फॉर्म्युला आहे. इथे मी अक्षर जोडून शब्द बनवायला सांगितलं आहे. मी इथे म काढलेला आहे. म पासून न पर्यंत मुलांना अशा प्रकारची जोडी लावायची आहे. म न, मग इथे म न असा शब्द तयार होतो. हे मुलांना हळूहळू प्रॅक्टिस केल्याच्यानंतर लक्षात येईल. इथे आहे ल, ल प शब्द तयार होतो पुढचा. तर अशी जोडी लावायची आहे. अशा प्रकारचं Worksheet तुम्ही मुलांना देऊ शकता. ल प न ळ न ळ. क
हा?
क प क प असे प्रॅक्टिस केल्याने क प क प इथे इथे इथपासून इथपर्यंत मुलांच्याकडून चुका होत आहेत तरी तुम्ही ते सुधारून मुलांना वाचण्यासाठी शिकवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.